आपण राज्यातल्या बातम्यांकडे वळूया. डोंबिवलीच्या मावस भावांसाठी आता काश्मीर सहल अखेरची ठरली. हेमंत जोशी यांचं पार्थिव तिथं आणलेलं आहे. आता पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी हे तिघे दहशतवाद्यांच्या गोळीबारात जखमी झाले होते. मात्र उपचारादरम्यान तिघांचा मृत्यू झाला. अतुल मोने हे डोंबिवली पश्चिम या भागात राहतात, ठाकूरवाडी भागात राहतात. मोने पत्नी आणि मुलीसह पर्यटनासाठी पहलगाम इथे फिरण्यासाठी गेले होते. अतुल मोने हे मध्य रेल्वेच्या परळ इथल्या कार्यशाळेत विभागीय अभियंता म्हणून कार्यरत होते. अतुल मोने यांच्यासोबत डोंबिवलीतीलच हेमंत जोशी आणि संजय लेले हे देखील पहलगाम इथे फिरण्यासाठी गेले होते. त्यांचाही दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला. संजय लेले हे डोंबिवली पश्चिमेतील महात्मा फुले रस्त्यावरील जाधववाडी भागात राहत होते. तीन मावस भावांची काश्मीरची सहल अखेरची ठरली. त्यांचं पार्थिव आता आणण्यात आलेलं आहे. अंत्यदर्शनासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. थोड्याच वेळात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचं पार्थिव काश्मीरमधून आता डोंबिवलीत आणण्यात आलेलं आहे. या तिन्ही मावस भावांची काश्मीरची सहल अखेरची ठरली. त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. अतुल मोने हे डोंबिवली पश्चिम भागात जे ठाकूरवाडी आहे त्या भागात राहत होते. मोने पत्नी आणि मुलीसह पर्यटनासाठी पहलगाम इथे फिरण्यासाठी आले होते. अतुल मोने हे मध्य रेल्वेच्या परळ इथल्या कार्यशाळेत विभागीय अभियंता म्हणून कार्यरत होते. अतुल मोने यांच्यासोबतच डोंबिवलीतीलच हेमंत जोशी आणि संजय लेले हे देखील पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेले होते. त्यांचाही दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला. संजय लेले हे महात्मा फुले रस्त्यावरील जाधववाडी भागात राहत होते. तिघांचं पार्थिव आता आणण्यात आलेलं आहे. काही वेळातच त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. काही वेळापूर्वीच पनवेलमध्ये हेमंत देसले यांच्या पार्थिवावर देखील अंत्यसंस्कार झाले होते आणि आता आपण हे डोंबिवलीतील दृश्य बघतोय. तीन मावस भावांचा दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत्यू झालाय आणि त्यांचं पार्थिव आता आणण्यात आलेलं आहे.